अहो धमाल साऱ्या गावाची दादा, धमाल साऱ्या गावाची, धमाल साऱ्या गावाची, लय लय धमाल साऱ्या गावाची.
अरे ह्या पंपाने इकडे ही चालवलंय, अर्धा एकर झालंय मारायचं बरं का. पण लका का रे हेल्पड घालतोय तू?
काय नाही असंच.
तरी शाळेत कवा जायचंय?
मी नसतो जात शाळेत.
का शाळेत जाय नाही का?
नाही जाणार मी आज. ती बारक्या बारक्या पोरांना बघून हाणतोय आणि मोठ्या पोरांना हाणत नाही.
कोणता मास्तर आहे रे?
ती नाही बाई आमचा
कोणता बघू किती लागले तुला, किती मारतोय असा
पाटणे वळू तर हाणतोय आणि मला म्हणतोय तुला जागेवर तुडवेन.
बघू मला जाऊ.
मग
मला म्हणला का तुला म्हणला की?
मला म्हणतोय
बघू
लय बेकार हाणतोय. बघा तुम्ही.
बघू इकडे सर.
हा बघा,
आला का काय ही हाणण्याची पद्धत आहे वय रे ही?
तुडवेन म्हणतोय ती मला.
डायरेक्ट असा म्हणला का तुला?
हा
बर जा तू जेव, बघू मी शाळेत जातो.
मी काय नसतो देत, आपण शाळा सोडून देत आहे.
ए अरे येड्यागत करू नको बाबा, तू तू हे कर, मी तू शाळेत चल, तू शाळेत मी तू तिथं राहू दे, माझंच होऊन दे औषधाचं वाज घोटाळा.
अहो लय हाणतोय ती मास्तर.
त्याला आता सांगतो मी बी मास्तर आहे होय तसला लागा पोराच्या गळ्यात नाही वळ उमतोस तर मारतोय म्हणजे काय लागा.
अरे अरे अकरा वाजले, मुलं वाट बघत असतील, पण तिथं तरी जाऊन काय करणार आहे? मुलं तर तिथं लवकर येतच नाहीत. खूप उशीर झालाय म्हणा, मला पण झालाय, पण चला आता ती मांजरे मॅडम आली की नाही तिच्याकडे चाव्या असत्या सगळ्या वर्गाच्या.
अहो अहो गो- उंदरे गुरुजी थांबा ना हो.
अहो तुम्ही मांजरे मॅडम तुम्ही सुद्धा चक्क लेट झाला आज.
अहो उंदरे सर, आमचं बायकांचं कसं असतं, जर आमचा मेकअप वगैरे असतो ना, आम्हाला वेळ लागतो ना हो.
अहो पण जरा लवकर उरकत जा ना.
अहो उंदरे गुरुजी, वेळच लागतो आम्हाला बायकांना. उंदरे गुरुजी एक बोलू का?
हा बोला.
तुमचे दात खूप छान दिसतात हो.
अय्यो खरंच तुम्हाला खूप आवडले माझ्या दाताची चमक.
हो खरंच.
काय सांगताय?
हो ना खरंच, तुमच्या शपथ.
अय्यो लय छान दिसतात ना.
हो ना खरंच.
अहो पण त्याचं ती टायमिंग असतो दात घासण्याचं.
हो का?
पंधरा पंधरा दिवसांनी मी दात घासतो.
हो का?
चक्क पंधरा दिवसांनी दात घासले ना अशी क्वालिटी येते दातामध्ये.
त्यामुळेच एवढे चककतायत तुमचे दात.
हा मग आणि त्याला ती टूथपेस्ट नवीन आली, खसखस घासा.
हो का? खसखस घासा.
हा नवीन प्रोडक्शन आहे ते.
हा का?
हो तुम्हाला तुम्ही माझे दात बघताय ना,
मला द्याचाल का? हो ना, खूप छान आहेत अहो.
बरं चला जाऊ द्या, ती तुम्हाला टूथपेस्ट आणून देईल मी, आपल्याला वेळ होतोय वर्गात जायासाठी. हा मुले वाट बघतात.
बर चला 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 चला.
लांडगे कुठे गेलता?
अरे दीड महिना मामाच्या गावाला गेलतो, आजच आलोय. आणि लय चिचन बोरण खाल्ली, मजा केली मामाच्या गावाला.
काय कशाला गेला होता? लका लका लका
मग काय, हा हा लय मजा केली ती.
लका मजा लय करतोय.
काय दवा.
हा मग भारी लका तुझं.
उंदरे गुरुजींनी शाळा भरवली, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली.
अरे लका करते येड बेड झालं का काय रे? अरे उड्याच मारायला लागले नुसतं नाचतंय.
अरे अरे उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या.
हे त्याच्या डोक्यावर परिणाम झालाय लका.
अरे बसून सांग की ना,
उंदरे गुरुजी नाही वय, त्यांनी शाळा भरवली या
हा
कुठे भरवली?
आपल्या शाळेकडे.
पहिल्या जुन्या शाळेकडे का?
हो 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 हो.
लका लका भारी झाली. नवीन शाळा लका सोडली काय?
अरे बोक्या ऐकी लका, ही शाळेत चाललोय आणि ही शाळा शिकून हुशार होणार, पुढे जाणार आणि आपण इथंच बसायचो होय.
आपण बी जाय, चला जाऊ आपण बी.
चल की आपण बी जाऊ शाळेत.
हा जाऊ चला.
उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या, उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या.
मला
ए, अरे थांब थांब थांब, अरे थांब की, काय झालंय तुला?
कोणतरी हल्लं डोक्यात माझ्या.
अरे त्या झाडाचा ठप्पा लागला, चल मी तुला शाळेत नेतो. उंदरे गुरुजींनी शाळा भरवली या. काय लाका तुझं तर काय कळा नाही. चल चल चल.
मला लागत असलं. आई मांजरे मॅडम मुळे खूप उशीर झालाय.
अहो असं काय म्हणता गुरुजी, माझ्यामुळे उशीर झाला?
मग कशामुळे झाला?
मी काय तुमच्या घरी आलती वय आवरायला?
आपण हे तर उशीर होतोय त्याचं काय तुम्हाला कळत नाही का? मोल नाही का आपल्या टायमिंगचं?
बरं उघडा कुलूप.
हा चावी तुमच्याकडेच आहे.
माझ्याकडे चावी?
हा तुमच्याकडेच आहे. तुम्हीच त्या दिवशी साडेपाच वाजता कोणी कुलूप लावले सांगा बरे?
अहो उंदरे गुरुजी तुमच्याकडे दिलती चावी मी.
अहो मांजरे मॅडम तुमच्याकडेच आहे, बघा तुमच्या त्या शाकमध्ये.
माझ्याकडे?
पन्नास वेळा सांगितलं ह्यांना किल्ली जपून ठेवत जावा. अरे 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 देवा, अहो ते तोंड बघायचं राहून द्या हो, पहिले वर्ग उघडा हो.
अहो उघडते की, थांबा की.
या पटकन बघा, काय सारा वेंदळेपणा आहे तुमच्या अंगामध्ये बरं.
अहो वेंदळेपणा कुठं व गुरुजी?
अहो विसर विसर भोळापणा आणि वेंदळेपणा का वेगळा असतो का?
एवढी छान तर मी नटून आले या.
काय त्या नटण्याला काय करायचं? वर्ग वर्ग उघडा पाहिला, मुले तारतळीत बाहेर.
उंदरे गुरुजी तुम्हाला ना माझ्या कुठल्या गोष्टीची व्हॅल्यूच नाही बाया. चावी विसरली.
आता हाना माझ्या डोक्यात काहीतरी. आता ही वेळ आहे का वर्ग उघडायची? एक तर लेट झाला तुम्ही, कसं कसं करणार ह्यांना? काय अवघड आहे तुमचं.
अहो उंदरे गुरुजी करा की काहीतरी तुम्ही.
अहो आता सर्व मुलं वरांड्यात बसवावी लागतील, आता खूप अवघड केलं तुम्ही.
मग बघा की तुम्ही काहीतरी करा की. उंदरे गुरुजी दात खूप छान दिसतात ते.
अहो ते दाताचा राहू द्या आता, खूप मला टेन्शन आलंय हो.
अहो खरंच गुरुजी.
काय तुमचा वेंदळेपणा हा. मॅडम तुम्हाला मी हजार दफा सांगितलं होतं, तुम्ही असं करत जाऊ नका.
कसं
काय हा विसरपणा आहे, अवघड आहे तुमचं बरं का. करा चला ऍडजस्ट करूया, चला मुलांना बोलवा आणि बघूया काय असेल ते.
बोलू मुलांना?
हा
कुठं गेल्यात मुलं?
येतील ना, थोडा वेळ थांबा तुम्ही.
बर मी आवाज देते पुढे जाऊन.
हा हा या तुम्ही.
अरे मुलांना शाळा भरली, चला शाळा भरली. अरे अरे शाळा भरली चला. अरे मुलांना शाळा भरली. अरे अरे हे काय करताय तुम्ही? अरे मुलांना, ए अरे कळतं का नाही तुम्हाला? अरे आवाज दिलेला कळतं का नाही? अरे उठ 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 उठ, अरे उठ ना. अगं बाई पोर आहेत का काय आहेत? ए अरे अरे ही शाळा आहे का काय आहे? चला ना तुम्ही वर्गात.
मॅडम मला मारलं यांनी लय.
आपण शाळेत गेल्या बघू.
हा नाही तर मी जाणार आहे.
चला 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 चला. अरे देवा,
अरे करतोय बघा मॅडम ही माझी.
अरे अरे तुम्ही चला ना, किती फोडील पोर आहे, चला. अरे त्याला सोडा. अरे बाळा इकडून जायचं, इकडून यायचं. चल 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 चला चला. शाळा शिकाय येतात का काय काय माहिती बाई ही मुलं.
आता ओके सर.
चल की बाबा.
बसा बसा
गुड मॉर्निंग गुरुजी.
बसा बसा बसा
गुरुजी एक मिनिट तुमचा मला फोटो काढू द्या.
बसा रे, फोटो नंतर काढा, बसा बसून घ्या. कुठे गेलता इतका वेळ गडड्यांनो?
अरे बस ना बाबा इथं.
खेळायला गेलतो ना.
बस खाली, खाली बस. हा सर्वायचं असं माग.
बैस व्यवस्थित बैस.
हा
या मांजरे मॅडम पुढे या जरा.
तुम्ही पुढं सरक.
गुरुजी काय शिकवता?
काय शिकवता? हे फळा साफ करून घेतो ना.
अहो उंदरे गुरुजी काय शिकवता तुम्ही मुलांना?
अहो मॅडम आल्या आल्या काय करायचं असतं तुम्हाला माहित नाही का?
नाही माहिती काय करायचं असतं.
मुलांनो एक साथ
नमस्ते.
नमस्ते.
समजलंय?
समज
बर ठीक आहे. बाळा तुझं नाव काय?
अय, अरे तुला नाव विचारतात की.
गणप्या गणप्या
अरे तिकडं नाही, इकडं गुरुजी आहेत इकडं.
गणप्या गुरुजी गणप्या.
गणप्या नाव आहे त्याचं. हा तुझं नाव काय?
भाजीत भाजी मेथीची आणि सगुणा माझ्या प्रीतीची.
असलं नाव असतं?
हे नाव एका आणा घालून नाव घेतोय हे.
मला नाही माहिती.
अरे बाळा तुझं नाव, तुझं
असं वय करप्या आहे करप्या.
करप्या नाव आहे.
असलं नाव असतं?
बाळा तुझं
माझं नाव बोक्या बोक्या.
हे काय?
मला नाही माहिती.
बर असू द्या. तुझं
माझं नाव सल्ल्या आहे सल्ल्या.
हे काय नवीनच?
उसका नावच बोलताय हो.
किसका
हो सल्या बोलताय सल्या.
ऐसा नाम होता?
हा हा बाळा तुझं काय नाव आहे?
माझं नाव लांडगा.
हा
बाळा आला रे आला, लांडगा आला.
असलं पण नाव असत्यात?
असत्यात असत्यात. हा तर मुलांनो, आज तुम्हाला काय शिकायची इच्छा आहे?
हो, तुम्ही काय शिकवता?
तुम्ही शिकवाल ती. बर, आता आपण जादा लोड देणार नाही तुम्हाला, शॉर्टकट मध्ये शिकणार आहोत आपण. हा मॅडम तुम्ही इकडे या. अहो मांजरे मॅडम इकडे या तुम्ही. ह्या साईड तुमच्या नटापटेने आम्हाला खूप त्रास दिलाय आजकाल.
अहो थांबा ना सर जरा. अहो सर, मी चांगली पण दिसली पाहिजे ना.
या तुम्ही कसं काय दिसाना, या तुम्ही इकडं. आपण शॉर्टकट मध्ये शिकणार आहोत ना, लक्ष द्या सगळ्यांनी.
हो गुरुजी.
हा, हे काय आहे?
फळा आहे.
इथं मी लिहितो ते सांगा. फळा तर आहेच.
हो.
काय आहे? आ अरे अ आहे. ह्यालाही काना दिल्यावर काय होतो?
आ
अरे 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 थांबा थांबा, दमाने रे, घाबरतील मुलं बारकी.
अरे दमानी.
हे काय आहे?
ग
बर, गला होकार.
गो.
बाई बाई, छे छे छे, मुलं कसले ती गु म्हणतायत.
अहो मांजरे मॅडम, अक्षर आहे ते.
अहो पण सर हे काय म्हणतात गु?
तुम्ही कालच त्यांना बाराखडी मधले मेन मेन अक्षर काढायला सांगितले होते ना? हा अक्षर काढायला सांगितलं होतं का नाही काल? मग कोणा सर्वांना विचारा, कुणी कुणी गु काढलाय काल?
हो ना. कुणी कुणी काढलाय?
बाय बाय, मी सकाळी मांजराचा गो काढून आलो या.
अरे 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 किती मूर्ख बालक आहे.
बाई
अहो गुरुजी, मी बी मसराचा काढून आलोय सकाळी.
बाई,
अरे अरे अरे
मी ग ग गुरुजीचा काढलाय.
अरे मी घोड्याचा काढलाय.
हा एक नंबर, हा एक नंबर.
आ तो हुशार आहे, हुशार आहे.
हा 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 तुम्ही काहीतरी शिकवा ह्यांना, माझी भाषा कळत नाही त्यांना.
बर बर, मी शिकवते आता मुलांना, मी शिकवते. हे काय आहे? त.
त
आणि तला उकार तू, तुकाराम.
मग तुला पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी मॅडम?
बाई मी तर पहिलीच आहे.
म्हणजे तुमच्या नवऱ्याला दोन बायका आहेत त्या काय?
अहो अरे बाबा तसा नाही,
तुम्ही म्हणला नाही मी पहिलीच आहे.
आणि वेलांटी सांगितली ना मी.
असं आहे वय. बर बर बर.
ओ गुरुजी धरा बाई, तुम्ही शिकवा, ही मुलं चाबऱ्यासारखी काय बी बोलतात.
अरे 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 यांना बाराखडी समजत नाही. हा तुला करपा, तुला काय काय येत?
हो तुम्ही सांगा की काय काय म्हणू मी?
तुला बाराखडीतलं काय येत सांग सांग, मन मन.
येत की येत. म्हणू का म्हणू का? ग ग गडूचा मास्तर लई कडूचा.
असं बोलतात का?
गुरुजी अहो हे काय मुलं बोलताय?
आयो
हा मूर्खासारखे काय बोलतात?
चुकलं गुरुजी, चुकलं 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 गुरुजी, चुकलं चुकलं.
तू म्हण बरं, तुला काय येत?
गुरुजी मला काय येत नाही.
मग तुला काय येत?
मला तीन टाइम जेवायला येत.
बाई काय विद्यार्थी तुमचे गुरुजी.
खादोडाच दिसतो तो.
हो ना.
आ करप्या, हा तुला उजळणी येते का?
हो हो येते की म्हणू का?
म्हणून दाव.
एक रे एकाचा गुरुजी येड्या भोकाचा.
आ हा
दोन रे दोनाचा फोन करतोय मॅडमला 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 मॅडमला.
तुला तुझी अशी उजळणी कर, अशी उजळणी कर.
अयो नाही चुकलं गुरुजी, नाही आ, आयो.
हात कर, हात कर. अरे धोत्राला का ओढतोस रे?
मी नाही.
गुरुजी कुठल्या मॅडमला फोन केला तुम्ही?
कुठे बघितलं रे?
अहो माझ्या तोंडात ना आलं गुरुजी, मी नाही परत म्हणणार.
अरे तुझ्या तोंडात आलं का? काठीने मारून तुला फोडून काढू.
नाही नाही गुरुजी, परत नाही म्हणणार.
तुला लय मारलंय ना तो त्याला.
अहो, लय हाणलंय वळून तर.
मला तिथं गेल्यावर खरं खरं सांग, मी का तरच काढतो त्याच. मास्तर असू नाही तर मास्तरी ना असू दे, मला तिथे गेल्यावर खरं खरं सांग.
चल. हा,
चल बरं, चल ते आले.
मास्तरीन पण इंग्लिश सारखीच बोलती.
बर बोलू ते बघू.
सर्वांनी अभ्यासाकडे लक्ष द्या. हा काही अरे का चेष्टा करता रे तुम्ही?
अहो गुरुजी, तुम्ही शिकवा आधी, तुम्ही शिकवून घ्या आधी.
वेंदळेसारखे करतात. चला मॅडम तुम्ही इकडं
गुरुजी मी ठीक आहे ना पण?
तुम्ही छान आहात, इकडे व्हा तुम्ही. कोण होय, कोण आहे रे
अरे का रे मुलांना असे करता तुम्ही?
तुम? अरे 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 मॅडम त्याला साफ करून आणा.
शिकवा गुरुजी. मी
कोण करणार आपला विद्यार्थी? अरे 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 काय शेमडाने खूप त्रास दिला त्याला.
नाही बाई सर, मी
अरे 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 इथे टाकतात का मूर्खासारखे? मॅडम ते साफ करून घ्या.
नाही बाई मी गुरुजी
बघा ना घटण्याची घटण्या कसा टाकला तुम्ही.
नाही बाई गुरुजी, तुमच्या धोत्राने साफ करा.
माझ्या धोत्राने
हो
गुरुजी टाकलं काढून, टाकलं काढून, टाकलं काढून.
त्याला घरी लागा.
काढलं त्यांनी.
मला सर्दी.
हे कोण आलं?
कोणत्या मास्तरने आणलं रे तुला?
अहो काय नाही,
काय हाणायची पद्धत असते की ह्या मास्तरनी आणलं का ह्या मास्तरने आणलं रे?
अहो
हो मी नाही हल्लो.
काय नाही.
काय हाणायची पद्धत असते की काय हाणलं बाई?
अहो आप्पा, तुम्हाला शिस्त आहे काही ज्ञान मंदिर आहे, जरा व्यवस्थित यावे.
मास्तर कुठल्या वर्गात पोरगा आहे? तुमच्या वर्गात आहे का मास्तरणीच्या वर्गात आहे?
माझ्या नाही.
अहो माझ्याच वर्गात आहे.
मग हाणायची पद्धत असते की
अहो त्याला काही येतच नाही शिकवायचे.
मग येत नाही म्हणून हाणून येत आहे का त्याला?
तुम्ही त्याचा सांज सकाळ अभ्यास घेता का? मी काय सांगितलंय काय नाही?
अरे बाबा हो हो, पण मला म्हणायचं ना, तुम्ही सांगायचं, मला बोलवून घ्यायचं होतं.
अहो आम्ही त्याला तीन दिवस झालं गु काढायला लावतोय.
नीट काढा नका काढू, काही करा, नीट शिकवायचं असलं तर या गावात राहायचं, नसलं ना दुसरीकडे बदली करून लावेन. पावर आहे माझी.
अहो आम्ही शासनाची माणसं, जरा नीट बोला.
अहो हो, शासन म्हणतो बाई कातडा निघू तर पोरांना मारा.
अहो ते तुम्ही हाणला असेल घरी, आम्ही कशाला हाणतो एवढे?
लक्षात ठेवायचं, माझ्याशी गाठ आहे.
काय
हो मॅडम सांगा त्यांना नीट बोलाय सांगा.
हा ध्यानात ठेवायचं.
ऐका की दादा, त्याला गु काढाय शिकवा ना ते.
हा गु काढाय सांगू का संडास काढाय सांगू? ही वाय शिकवायची पद्धत.
अहो इथला गु काढायला लावा.
अहो अक्षरातला गो, अक्षरातला.
अक्षरातला गु बघू मी तू पुन्हा माघारी.
अहो जा हो तुम्ही, बघू आम्ही.
बर बर बघू बघू.
हा त्याला काही येत नाही तर आम्ही त्याला काय करणार, हो की नाही?
म्हातारं आगावत दिसतंय.
असतातच अशी लोक असतात, आपल्याला त्रास देतातच ना. चला.
स्वतःच्या पोराला गुकाडा येणार भांडायला येतय.
बरं करप्या, ती मॅडम रागात बी किती भारी दिसते रे.
हा पहिला का गणप्या? हा तुला दिसतोय का काय का? हा मग
नाही रे, मला वासाव कळत सगळं.
तुला का काय कुत्र पित्र आहे वय तू? हा वासाव कळतो म्हणतो या.
होय रे साल्या,
हम्म.
मॅडमचं माझं झंगाट जुळवून दे की.
ती उंदरी मास्तर का फोडून काढे की तुला भांडगुळ्यासारखं काही बी बोलतोय, मारणागात मारेन ती.
जसं आहे का?
आईला कावळा हागला
कावळा हागला गणप्या, कावळा.
करप्या,
हा अरे कावळा पड, अरे कावळा बसलाय तो तिथं वर.
काय तरी तोंडात हागल्यासारखं झालं, खराब लागलं रे.
असू दे असू दे, पाण्याने चुळभर परत जाऊन असू दे.
काठी माझी
कुठं लागलं रे तोंडाला तुझ्या? बघू
तोंड
थांब, पुसतोय की.
निघलं का?
थांब जरा, थोडं राहिलंय. निघलं का बघ, का जास्तच लागतंय खराट?
खराब लागतं रे जरा.
थुक थुक तिकडं थुक. बघू राहिलंय का कुठं? हे तुझ्या हात तोंडाने हात बघ.
ए कडू तू शिंबूड लावला का अंग तोंडात माझ्या?
नाही कावळा हागलाय का वरन?
सारखं सारखं उठ माया बसला
लका माझ्या जवा तवा कसा बिघडतोय तू?
शीत शिकलाय साऱ्या तोंडात शिंबूड टाकलाय तसला घटजेर.
लका ज्याचं चांगलं करा ते म्हणतं माझंच खरं. जा तिकडे पड पड.
हो बाबा, थांबा जरा.
का हो का हो
इथं ते शाळा कुठे आहे वस्तीवाले?
का हो?
ते शाळेत इन्स्पेक्शन आहे आमचं.
बर बर बर.
ते आम्ही शाळेला त्या शाळेला भेट द्यायला आलो आहे आम्ही.
म्हणजे मग तुम्ही काय साहेब आहे काय शाळेचं?
हो हो.
काय राव ते मास्तर आहे होय राव, तसला शिकवतोय शाळा.
काय झालं?
हा मारतय राव पोरांना कसलं त्याचं एकतर ते तसलं दात असं दात आहे तर त्या म्हशीच्या शेंगासारखं असलं कुठं असतं वय राव?
उंदऱ्या मास्तर
हो काय आता उंदरे आहे का मांजरे आहे का वाघ आहे, आता आम्हाला काय माहिती आहे? अहो काय अहो हे काय माझ्या पोराला मारलंय राव, असलं कुठं मारणं असतं वय राव?
कुणाला मारलंय?
हो का बघा, हो का असलं मारणं आहे वय राव?
तुला मारलंय का?
बघा बघा वळ हा जेसीबी वणी दाताचं, त्या जेसीबीला थारोळ आहे तसलं दात आहेत राव त्याचं.
अरे खरंच की. होय का?
मग काय राव, इतकं नसतं मारायचं. लोकांची लेकरं कशाला शाळेत आम्ही घालतोय? हा लोकांच्या लेकराच्या अंगावर हात काढणार राव ते. आणि विशेष म्हणजे बघा, ती मास्तरीनी एक आहे तिथं, त्या मास्तरणीचं दोघाचं सारखं कुचू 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 काहीतरी चाललेलं असतं.
बर. होय का?
बरं ते चाला ना का, आम्हाला काय त्याच्याशी घेणं नाही.
बर.
शाळेचा आवार एवढा मोठा आहे, त्यात गोवा खाऊन थुकतंय ती, तंबाखू खाऊन थुकतंय गायच्या.
कोण उंदरे मास्तर?
हा हे काय पोराला आणायला लावली होती
दोन वेळा आणायला लावली तंबाखू.
होय का?
बघा आहे का.
बर.
असं नसतं राव, तुम्ही साहेब आहे ना, तुम्ही बघा प्रत्यक्षात जाऊन त्याची काय शाळा चालली ती.
काय बरं का, ऐका ना, आम्हाला त्या कामासाठी ठेवलेलं आहे.
असं नसतं. हा हा
आम्ही जातो आणि बघतो आणि काय असेल ते कारवाई करतो त्यांच्यावरती.
बघा ती का बघा बाबा ती. आम्ही तर काय पोरं शाळेत लावू शकत नाही असला मास्तर असल्यावर.
नाही नाही, असं नका करू.
हा
आपण ह्याच्यावरती काय करायचं ते बंदोबस्त करूया.
नाही करावाच लागेल तुम्हाला, कारण का तर लोकांची लेकरं मारून टाकता का मग?
नाही नाही, करू ना आपण बंदोबस्त.
हा ते काय फोका बिकाट करतोय काय मास्तर?
हो, शाळेवर चाललो आहे आम्ही, त्याच कामासाठी आलो आहे आम्ही पण.
नाही नाही तुम्ही पगार देताय का नाही त्याला?
अगदी बरोबर आहे तुमचं म्हणणं.
मग काही लोकांची पोरं मारा देताय काय पगार?
ठीक आहे ठीक आहे, बघू. मी आता तिथं चाललो आहे, बघू काय करायचं ते.
बघा जावा तुम्ही.
हो, चालतं चालतं, ठीक आहे.
ए चल रे.
चला मुलांना, आपण व्यायाम करूया. हात पुढं पुढं साईडला. बाई, ही मुलं म्हणजे ना डोक्याला तापच आहे. चला खाली वाका. अरे बाबा, खाली असत खाली. अरे खाली खाली वाका खाली. बघ आता ह्यांचा व्यायाम.
वा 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 वा.
गणप्या, नीट दाब गुरुजींचे पाय रे.
हा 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 छान छान बाळांनो, छान छान. यंदाच्या वर्षी मी तुम्हाला पास करीन हा. अरे वर कुठं चाललास दाबत?
शिरप्या, कुठे बी दाबू नको ना.
व्यवस्थित दाब रे, तुला दिसत नाही म्हणून तो हाताने चेक कर ना कुठं दाबतोय ते.
गुरुजी इथं दुखतंय का?
हा वा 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 हा वा.
हे दुखतंय का गुरुजी?
अरे बोट काढतोस की काय उपसून माझे? हा हा वडतोय का?
वडतोय गुरुजी.
गुरुजी हे मागून गोळा दुखतोय का?
मागून म्हणजे?
पिंडरीचा पिंडरीचा गोळा.
हा पेंढरीचा म्हणना म्हणला मागून गोळा कुठं दुखतो. वा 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 वा, छान छान छान. बाळांनो, यंदाच्या वर्षी तुम्हाला शंभर पैकी शंभर मार्क देणार आहे मी. हा <laughs> काय म्हणलास?
गुरुजी बोट वडू का? बोट वडू का म्हणलं?
नीट बोल ना.
बोट वडू का म्हणलं?
हा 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 वाढ वाढ वाढ,
गणपा, आपण यावर्षी पास होणार आहे.
हा,
<laughs>
हा.
पण गुरुजीची किती सेवा करतो.
काळजी करू नका, काळजी करू मग मग <laughs>
आ.
गुरुजी आपल्या दोघाव किती जीव लावत्यात.
लय जीव आहे.
अरे माझे आवडते विद्यार्थी आहात तुम्ही.
मी तर आंधळा आहे तरी मला किती जीव लावला या गुरुजीने. उंदरे गुरुजी आहेत की
ए ए
उंदरे गुरुजी,
भारी आहेत उंदरे गुरुजी.
गपचिप बसा, गपचिप दाबा.
मांजरे मॅडम बी लय भारी आहेत रे.
मांजरे मॅडम किती भारी रागात.
अरे माझे पाय दाब, तुला माझे मॅडमचं नाव घ्यायला सांगितलं का? पाय दाब, पाय दाब.
हा, वा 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 वा, छान आहेत.
चला मुलांना आपण व्यायाम करूया आता. हात पुढं. अरे बाबा दोन्ही हात पुढं. ही बाई मुलं साईडला घ्या हात. चला खाली वाका. अरे खाली वाका रे, समोर खाली वाका. अहो काय हे गुरुजी.
अरे वेंदळ्यांनो, तुम्हाला व्यायाम सांगितलं का डुंगण दाखवाय सांगितलं रे? आ, असा व्यायाम करतात का?
असा असा असा.
हा, नीट सांगा मॅडम त्यांना कसा करायचा ते.
चला परत नीट करा व्यायाम. बघा आमची मुलं किती छान झाली उंदरे गुरुजींच्या एका छडीनं.
ए गंप्या, गुरुजी आलेत.
मुलां मुलांनो चला कंटिन्यू. आ हा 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 हा,
चला गुरुजी आलेत का?
हा गुरुजी आलेत, गुरुजी आलेत.
हो हो हो,
दाब रे दाब गंपू पाये पटापटा गुरुजींचे.
वा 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 वा.
गुरुजी ही तर खरबूड काय लागते ही ही
हा, अरे का रे, तुला दाबाय सांगितले तो दाबणार रे.
हे गंप्या, कुठे हात घालू नको.
नाही मला वरण
व्यवस्थित. हा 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 हा,
गुरुजी खवळत्याल रे.
तिथं खरबूड लागले लागते
खूप खूप त्रास होतो रे मला.
करा रे, नीट करा. शाळेचं आपल्या नाव घालवतात रे तुम्ही, नीट करा. कुणाची गाडी आली बरं?
काय चालला हा प्रकार?
कोण तुम्ही?
कोण आम्ही?
हो हो, मगाशीच एक म्हातारा आमचं डोकं खाऊन गेला आणि तुम्ही आणि खायला आला का?
होय का?
हम्म,
कशामुळे डोकं खाल्लं?
नाही ते म्हणले मुलाला एवढं मारलं, अहो त्याला ढ नुसता, त्याला काही येत नव्हतं.
काही येत नव्हतं.
हम्म,
तुम्ही विद्यार्थ्यांना ह्या कामासाठी बोलवून घेता का शाळेत?
ए मूर्खांनो गप्प रे. नाही नाही, त्यांना नको नको म्हणलं, पण ते म्हणले गुरुजी तुम्हाला कंटाळा आला असेल ना.
होय का?
अयो गुरुजी, तुम्हीच सांगितलं पाय दाबा म्हणून.
नाही नाही, बरं का गुरुजी, आपलं रिटायर व्हायला एक वर्ष राहिलंय.
ए गप रे.
हा, नीट वागता येत नाही का तुम्हाला? असं म्हणल्याने काय प्रगती होणार आहे शाळेची? उठा उठा, उभा राहा. ते जनगणमन म्हणा बरं इंग्लिशमध्ये. सरळ उभा राहायचं, सरळ म्हणा.
अहो मी शिक मी शिकवलं मुलांना, बघा तुम्ही किती ट्रेन मुलं आहेत.
अहो तुम्हाला किती येतं हे मला बघायचंय.
मला म्हणू का?
हा म्हणा. हे शिकवता का विद्यार्थ्यांना?
आता आज शिकवतो ना व्यवस्थित, बघा ना याला विचारून बघा, तुम्ही बघा.
आहे म्हण रे.
सर, मला प्रतिज्ञा येते.
अ, प्रतिज्ञा का व्हायना पण म्हणणार रे गटाड्या.
हा म्हणा, दाखव म्हणून.
इंग्लिशमध्ये येते sir.
अरे इंग्लिश मध्येच बोलता येते.
India is my country, all Indians are my brothers and sister. I love my country, all Indians are my brothers and people. To my country and my people I pledge my devotion.
छान.
बास कर बास कर बास कर, समजलं त्यांना.
तो आंधळा असून त्याला एवढं चांगलं बोलता येतंय, चांगलं कविता, चांगलं चांगलं इंग्लिशमधून तो बोलतोय.
बघा ना बघा ना.
तुम्हाला साधे मराठीत व्यवस्थित बोलता येत नाही. काय प्रकार आहे? शिकवता का नाही विद्यार्थ्यांना तुम्ही?
नाही, चूक झाली आमच्याकडून थोडी.
बरं का गुरुजी, तुमच्याबद्दल बऱ्याचशा गावकऱ्यांच्या तक्रारी आहेत. तुमचा दिवस थोडं राहिलेत.
मी म्हणू गुरुजी?
शाळेत व्यवस्थित वागायचं, व्यवस्थित राहायचं, मुलांना व्यवस्थित शिकवायचं. काय
गुरुजी मी म्हणून दाखवू?
गपणारे तो म्हणतो मी म्हणून दाखवू का?
काय चाललंय? दाखव, काय काय म्हणून दाखवतो तू? दाखव ना.
जनगण मन अधिनायक जय हे भारत.
भास्कर भास्कर भास्कर.
छान.
भाग्यविधाता म्हणणार रे बाळा पुढं.
बरं का मॅडम, तुमच्याबद्दल पण तक्रारी आहेत.
माझ्याबद्दल सर तक्रारी आले काय म्हणून?
हा, काय शाळेत काय मोबाईलमध्ये बघण्यासाठी आता का तुम्ही? हा,
अहो नाही हो, मी कशी दिसते ते बघते हो.
हो मांजरे मॅडम, तुमची थेर बंद करा, बागा व्हा.
तुम्हाला माहित आहे का मॅडम, शाळेत मोबाईल वापरायला अलाउड नाहीये, तरी पण तुम्ही मोबाईल घेऊन आलाय आणि त्याच्यामध्ये चेहरा बघताय.
हो का? अहो सर मी कशी दिसते ते बघते हो फक्त.
होय का?
हो ना.
आरशात यायचं ना घरी बघून कसं दिसतंय ते.
नाही ते बघितल्याला खूप वेळ होता ना, म्हणून बघितल्यावर जरा बरं वाटतं ना हो सर.
तुमच्या बऱ्याचशा तक्रारी आहेत, काय करायचं ते पाहिलं का हो?
नाही, इथून इथून पुढे नाही होणार सर.
नाही नाही, तुमच्या वय ना तक्रारी तर तुमच्या आहेतच, बरोबर आहे. तुमच्या घ्यायला लागेल मला.
नाही, एवढी बार माफ करा. नाही, असं असं होणार नाही परत.
काय माफ करा, ऍक्शन घ्यायला लागेल आम्हाला.
नाही नाही, आता इथून पुढे जर
आता तुमच्या कशी ऍक्शन येते ती तुमचे तुम्ही बघायचं, ते तुम्ही काय रिॲक्शन घ्यायची तर तुमचे तुम्ही बघायचं.
इथून पुढे जर चूक. हो मा मांजरे मॅडम बोला ना.
पण वरून ऐका, वरून ऍक्शन घ्यायला सांगितलेले आहे
मी काय बोलू?
नाही, आता हे प्रकरण तुमच्या पचेट राहू, परत नाही असं होणार.
तुमच्यावरती. काय नाही, तुम्हाला आहे ना, तुम्हाला रेस्टिकेटच केल्याशिवाय जमणार नाही.
अहो नका ना उंदरे सरांना असं रिस्टिकेट करू लगेच सर.
मग काय करायचं?
असू द्या ना, चांगले आहेत बिचारे.
चांगले आहेत का म्हणून गावकरी तक्रार करतात काहींची?
हो ना. अहो नाही हो तसं काय.
खरं म्हणतात.
अहो तुमचा विद्यार्थी सांगतोय शाळेत काय चालतं ते. हा
काय चालतं?
काय चालतं?
ए गदड्या, काय सांगितलंस तू?
काय चालतं उंदरे?
अहो तुम्ही शिक्षणाच्या ऐवजी शिक्षण जास्त देण्याच्या ऐवजी तुम्ही दोघ जण गुलू गुलू गप्पा मारत बसता, हे चांगलं आहे का?
अगं बाई नाही हो, मी तर मोबाईल मध्येच बघते सारखं माझा चेहरा कसा दिसतो.
हा?
ए गणप्या, काय रे हे?
हा ते दिसतंय ना मला.
तुला दिसत नाही का?
नाही दिसत गुरुजी मला,
तुला दिसतंय ना?
नाही दिसत मला.
चला तुम्ही आहे ना तुम्हाला ऑफिसमध्ये घेऊन जातो, काय असेल ते बघू आपण. चला चला मॅडम तुम्ही पण चला.
चला मांजरे मॅडम, चला.
मी पण.
नुसता आम्हाला पुढे करणार आणि तुम्ही मागे राहणार नुसता मोबाईल.
हा चला, हा चला चला, इथं वेळ घालवू नका. चला चला निघा,
चला चला.
चला
ए वर्गाचं कुलूप लावा रे व्यवस्थित.
चला मॅडम चला.